दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
साताऱ्यातील खंडाळा तालुक्यातील सुखेड परिसरात विहिरीत अर्धवट जाळलेल्या अवस्थेत आढळलेल्या अनोळखी शवाने सातारा हादरला होता. आता या घटनेमागील धक्कादायक कट उघडकीस आला असून मुख्य आरोपी नवी मुंबई पोलीस दलात कार्यरत असल्याची माहिती समोर आली आहे. 6 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी विहिरीत बांधलेल्या हातपायांसह एक तरुण आढळला होता. सोमनाथ खंडू बोबडे, वय 30, राहणार कळंबोली अशी त्याची ओळख पटल्यानंतर लोणंद पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने संशयित होंडा सिटी कारचा माग काढण्यात आला आणि आरोपी बंडू बापू घिसे, वय 49, राहणार कळंबोली, मूळ राहणार फलटण याला ताब्यात घेण्यात आले. नवी मुंबईतील रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्यात हवालदार म्हणून कार्यरत असलेला मुख्य आरोपी बंडू भिसेने दिलेल्या माहितीनुसार आपल्या मैत्रिणीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय, आक्षेप व्हिडिओ व ब्लॅकच्या वादातून त्याने सोमनाथ बोबडेला कट रचला. विजय पोपटराव पवार, वय 36, राहणार फलटण, किरण विकास गायकवाड, वय 27, राहणार फलटण आणि श्रीनिवास ज्ञानेश्वर लोणे, वय 25, राहणार जालना या साथीदारांसह सोमनाथ खंडू बोबडे, वय 30, राहणार कळंबोली याला जबरदस्तीने कारमध्ये बसवून संपवण्यात आले. नंतर 191 किलोमीटर कारने सुखेड येथे आणून पेट्रोल टाकून जाण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि विहिरीत ढकलून पुरावा नष्ट करण्याचा कट रचण्यात आला. सातारा पोलिसांनी चौघांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. मात्र या प्रकरणाने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.